पंजाबचे प्रसिद्ध शेतकरी नेते jagjit singh dallewal यांनी रविवारी सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आपलं अनिश्चितकालीन उपोषण समाप्त केलं. श्री फतेहगड साहिब येथे आयोजित शेतकरी महासभेत त्यांनी यांची घोषणा केली. डल्लेवाल म्हणाले की, मी व्यक्तिरित्या उपोषण सोडण्यास बाजूने नव्हतो, पण गेल्या चार दिवसात मी चार महासभांना उपस्थित होतो. देश विदेशातून मला हजारो शेतकऱ्यांचे संदेश आले आणि सर्वांनी उपोषण समाप्त करण्याची विनंती केली. शेतकरी समाजाच्या भावना लक्षात घेऊन आज मी आमरण उपोषण समाप्त करतो. हे फक्त उपोषण संपायचे आहे, आंदोलन अजूनही सुरू राहील. डल्लेवाल हे संयुक्त किसान मोर्चा आणि किसान मजदूर मोर्चा या संयुक्त व्यासपीठाचे वरिष्ठ नेते आहेत. मीडियाशी बोलताना त्यांनी खनौरी आणि शंभू बॉर्डरवर सरकारने केलेल्या कारवाईची टीका केली. त्यांनी सांगितले की सरकारने शेतकरी नेत्यांना चर्चेसाठी बोलवण्याचं अटक कारण आणि मग मोर्चा जबरदस्तीने हटवणे हे अतिशय निंदनीय आणि भाळवण्याचे कृत्य आहे. डल्लेवाल पुढे म्हणाले की आपण ठरवलं होतं की शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण होईपर्यंत उपोषण सुरू राहील, पण मोर्चामध्ये काही घटना घडल्यानंतर सर्व शेतकरी आणि नेत्यांनी सातत्याने सांगितले की आता उपोषण सोडलं पाहिजे. तमिळनाडू, मध्य प्रदेश, कर्नाटक आणि उत्तर प्रदेशातील शेतकऱ्यांनी सांगितलंय की आम्हाला मोठी पंचायत घ्यायची आहे, जिथे तुमचे येणं फार गरजेचे आहे, म्हणून कृपया उपोषण सोडा. ते पुढे म्हणाले की गेल्या चार दिवसापासून सतत हेच सांगितले जात आहे की तुम्ही उपोषण सोडा, पुढे मोठी लढाई लढायची आहे. लोकांचा आदेश महत्त्वाचा असते, कारण सांगताचा आदेश आमच्यासाठी मोठा असतो, म्हणून त्यांच्या म्हणण्यावरून उपोषण संपण्याचा निर्णय घेतला आहे. पण आंदोलन अजूनही संपलेलं नाही. वेगवेगळ्या राज्यांमध्ये आपण आंदोलन उभारणार आहोत. डल्लेवाल यांनी सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून आमरण उपोषण सुरू केलं होतं. त्यांच्या प्रमुख मागण्या म्हणजे पिकांसाठी किमान एम एस पी कायदेशीर हमी मिळावी. जानेवारीत सरकारने शेतकरी नेत्यांना चर्चेसाठी बोलावलं तरीही डल्लेवाल यांनी उपोषण सुरूच ठेवले होते. त्याआधी शनिवारी केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनीही डल्लेवाल यांना उपोषण संपण्याची विनंती केली होती. चौहान यांनी एक्सवर लिहिले होते, शेतकरी नेते jagjit singh dallewal आता रुग्णालयातून परतले आहेत आणि आम्ही त्यांच्या लवकर पूर्णपणे बरे होण्याची प्रार्थना करतो. तसेच आमची त्यांना विनंती आहे की ते आपलं उपोषण संपतात आणि शेतकरी संघटनांच्या प्रतिनिधीसोबत ठरल्याप्रमाणे चार रोजी सकाळी अकरा वाजता चर्चेसाठी भेट द्यावी. त्याचप्रमाणे केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री नवनीत सिंग बिट्टू यांनीही डल्लेवाल यांना उपोषण संपण्याचं आवाहन केलं होतं.
त्यांनी सांगितले होतं की तुमचे आरोग्य अधिक महत्त्वाचं आहे आणि तुमचं जीवन पंजाबच्या लोकांसाठी फारच मूल्यवान आहे. dallewal यांनी शेवटी संपूर्ण केले की मोर्चा अजून संपलेला नाही, आपण अधिक ताकदीने ही लढाई पुढे नेऊ. मध्य प्रदेशासारख्या राज्यांमध्ये शेतकऱ्यांच्या जमिनींच्या हक्कावर नवीन कायदे येत आहेत, जे चिंतेची बाब आहे. dallewal यांनी सांगितले की लवकरच संयुक्त किसान मोर्चाची एक मोठी बैठक होणार असून त्यात पुढील रणनीतीवर निर्णय घेतले जाईल. त्यांनी सांगितलं की आपण देशभरातील शेतकऱ्यांना सोबत घेऊन या आंदोलनाला नवीन दिशा देऊ. Bureau report, Krishi Jagran.